मागील तीन चार दिवसापूर्वी दिनांक एकवीस फेब्रुवारी व बावीस फेब्रुवारी रोजी दिघी वाळंदी आळंदीपुळ नदीतील रायरोड सिटी परिसरातील डोंगराळ भागामध्ये जी मॉर्निंगला मॉर्निंग वॉकला येतात अशा इस्मांना तीन इस्मांनी मोटरसायकलवर येऊन जबरीचा चाकूचा दाग दाखवून त्यांच्या गळ्यातील त्याच्याजवळील मौल्यवान वस्तूंची चोरी केली होती जबरीची चोरी केली होती सदरचा प्रकार हा जसा दिगे आळंदी परिसरात घडला होता तसा पुणे पुणे ग्रामीण पुणे शहर तिथे त्या दिवशी घडला होता त्यामुळे सदर प्रकारचं गंभीर असल्याने आम्ही दिगे आळंदी पुरुषमध्ये तात्काळ गुन्हे दाखल केले होते तसेच गुन्हे पुणे शहर आणि पुणे ग्रामीणमध्ये दाखल झाले होते सदरच्या प्रकाराचं गांभीर्य ओळखून मान्य पोलीस आयुक्ती पिंपरी चिंचवड मान्य विनय चौबेसरांनी आम्हाला स गुन्हे शाखेला सदरच्या आरोपींचा तात्काळ शोध घेण्याबाबत सूचित केले होते त्या अनुषंगाने आमच्या वरिष्ठांनी आम्हाला मार्गदर्शन केले होते तर त्याच आरोपींचा गुन्हे शाखेचे आम्ही मालमत्ता गुन्हेविरोधी पथक विरोधी पथक व गुन्हे शाखेंचे अधिकारी अंमलदार हे सतत आम्ही त्यांचा शोध घेत असताना कंटिन्यू तीन दिवस अहोरात्र आम्ही त्याच्यावर मेहनत घेऊन जेवढे रस्त्यावर सी सी टी व्ही फुटेज आहे त्या फुटेजचा फुटेजच्या दब्दूद्वारे आम्ही ह्या आरोपींना निष्पन्न केलं आणि आरोपींचा शोध घेत असतानाच हे आरोपी चरोली परिसरात आम्हाला दुसरं आल्याने आमचे हे गुन्हे शाखेचे पी एस आय बदाने पी एस आय गोसावी आमच्या पथकाने की यांना यांचा पाठलाग करून मी यांचा पाटला अक्षरचित्रारक झालेला पाठलाग आहे ह्या पाठलाग करून त्यांना आम्ही ताब्यात घेतले त्यावेळी जेव्हा ताब्यात घेतले तेव्हा आरोपींकडे चोरीची मोटरसायकल मिळून आली आणि एक हत्यार धारदार हत्यार मिळून आलं या आरोपींचं नाव आहे एका आरोपीचं नाव आहे यो योवान भास्कर कासार हा रा राहणारा सनस सनसवाडी मूळचा राहणार हा जालना दोन नंबर आरोपी आहे विश्वजित अर्जुन पवार हा राहणार संभाजीनगर मूळचा राहणारा जालना आणि ह्या आरोपींकडे आपण अधिक चौकशी केली असता असं निष्पन्न झालं आहे की ह्या आरोपींनी यापूर्वी संभाजीनगर जालना तसेच माझा पु इकडे पुणे ग्रामीण पुणे शहर आणि भिंपरीचं ऐकलेलं आहे अशा या ठिकाणी आता पण असे अनेक गुन्हे केले त्यांना त्या बारा गुन्ह्यांचे यांच्याकडून उघड म्हणजे उकल झालेले आहे ह्या आरोपींकडे आपण ज यांच्याकडून पण आपण स जवळपास एखादा पाच लाखाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे ह्यातला जो आरोपी दोन क्रमांक दोन आहे विश्वनाथ पवार हा संभाजीनगर परिसरामध्ये किंवा जालना प्रसरामध्ये हा वॉन्टेड आरोपी आहे हे सरायद आरोपी आहेत यांच्या आपण ताब्यात घेऊन ही जी आंतरराज्य ही लुटमार करणारी टोळी होती हिचा आपण जिर्बंध केलेली आहे आणखीन आरोपी निष्पन्न होण्याची ह्याच्यामध्ये यांचा तिसरा साथीदार आहे तो आता आपण त्याच्या मागे लागलेला आहोत